मी फकीर असून माझं काहीच चोरीला जात नाही, असं वक्तव्य राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलं. आज dr panjabrao deshmukh कृषी विद्यापीठाचा 39वा दीक्षांत समारंभ आयोजित केला होता. यानिमित्त कोकाटे हे अकोल्यात आले होते. याप्रसंगी माध्यमांशी बोलताना त्यांनी वक्तव्य केलं. माणिकराव कोकाटे यांचा व्हॉट्सअप हॅक प्रकरण संदर्भात पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. Anjali damaniya यांनी dhananjay munde यांच्यावर कृषी निविष्ठा खरेदीत घोळ झाल्याचा आरोप केला आहे. तर आपण चौकशी करून यावर बोलू, असंही कोकाटे म्हणाले. कृषी विभागात झालेल्या गैरव्यवहार संदर्भात कोणताही अहवाल आपल्यापर्यंत आला नसल्याचंही ते म्हणाले. नाशिकच्या पालकमंत्री पदासंदर्भात मुख्यमंत्री निर्णय घेणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
आरोप लावलेला आहे dhananjay mundeवर,
मला सांगता येणार नाही बाबा, मी चौकशी करून सांगेल तुम्हाला.
सर,
सर, आपला व्हॉट्सअप अकाउंट हॅक झालेला आहे.
त्यातला काही महत्त्वाचा डाटा चोरी गेलेला आहे का ते?
हो, नाही, काही डाटा नाही माझ्याकडे. डाटाच काही नसतो माझ्याकडे. मी तुमच्यासारखाच एक नंगा फकीर आहे.
तर
सर,
काही नाही,
चौकशी संदर्भात
सर, सर, या कृषी खात्यात जो गैरव्यवहार झाला होता, व्ही राजा समिती शासनाने नेमली होती, त्या समितीचे काही अहवाल तुमच्याकडे आलेले आहेत?
काय चोरी जात नाही माझं. मला नाही, अजून माझ्यापर्यंत काय आलेलं नाही आणि मला त्यातलं काही माहिती पण नाही. मी माहिती घेऊन तुम्हाला सांगेल.
सर, पीक विमा घोटाळ्यात काय कारवाई होणार?
सर, चौकशी करणार का आलं तुम्ही?
मी माहिती घेऊन, चौकशी घेऊन तुम्हाला सांगतो.
पीक विमा घोटाळा संदर्भात सर काय म्हणाल?
जे आहे ते मी सांगितलंय. त्यातले 4 लाख अर्ज आम्ही नामंजूर केलेले आहेत, त्यामुळे तो विषय संपलेला आहे आता.
सर, नाशिकच्या पालकमंत्री पदावर दावा आहे.
नाही नाही, तो काय विषय नाही. तो मुख्यमंत्री महोदयाचा अधिकार आहे आणि मुख्यमंत्री डिसाईड करतील ते.